पुतण्याने चाकूने भोसकून केला चुलत्याचा निर्घृणपणे खून. लातूरच्या आर्वी गायरान येथील धक्कादायक घटना. लातूरच्या आर्वी गायरान येथे पुतण्याने पाठीत चाकू भोसकून आपल्या चुलत्याचा निर्घृणपणे खून केल्याची धक्कादायक घटना 25 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. या खुनाचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. या प्रकरणी MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मयत इसमाचे नाव सुग्रीव रामहरी कांबळे असून अंदाजे वय वर्ष 40 आहे आणि खून करणाऱ्या मुलाचे नाव ओम सुरेश कांबळे, वय अंदाजे 17 वर्षे आहे. याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत जमिनीच्या वादातून खून झाला तर कोणी सांगते आईवर शिवी दिल्याच्या कारणावरून खून केल्याचे सांगितले जात आहे. मयत सुग्रीव कांबळे याच्या नातेवाईकांनी MIDC police ठाण्यात आक्रोश केला आहे. नातेवाईकांनी ठाण्यात गर्दी केली होती. मयताचा मृतदेह MIT medical कॉलेजमध्ये असून लातूरच्या शासकीय रुग्णालयामध्ये ते हलवण्यात येणार आहे.